नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता या लाभार्थ्यांचे पेन्शन फेब्रुवारी 2025 पासून बंद होणार आहे. तर नेमके हे लाभार्थी कोणते आहे की ज्यांचे पेन्शन बंद होणार आहे, तर याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही बातमी कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील जे काही नवीन नवीन अपडेट येत आहेत ते आपण तात्काळ आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे अशीच एक बातमी आलेली आहे, ती धुळे जिल्ह्यातील बातमी आहे आणि ही बातमी नेमकी काय आहे आणि आपल्याही जिल्ह्यामध्ये याचा कसा परिणाम होणार आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजना योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT द्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, 19 डिसेंबरचा जर GR बघितलेला असेल आपण तर त्यामध्ये म्हटलेलं होतं की इथून पुढे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना किंवा इतर योजनांचे जे काही पेन्शन आहे तर ते पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यावर DBT मार्फतच जमा होणार आहे. अशा प्रकारचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांनी आपले आधार अद्ययावत करावे असे आवाहन संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्र धुळे तहसीलदार हंसराज पाटील यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्रसिद्ध केलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या धुळ्याचे जे काही तहसीलदार आहेत तर त्यांनी या ठिकाणी एक प्रसिद्धी पत्रक काढून सगळ्या लाभार्थ्यांना सूचित केलेलं आहे की आता जे काही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांनी आपले आधार कार्ड अद्ययावत करण्यासंदर्भाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर होऊ शकतं इतर जिल्ह्यातही जे काही तालुके आहेत तर त्याच तालुक्यामध्ये अशा प्रकारची सूचना बऱ्याच ठिकाणी आलेली असेल, परंतु अनेक लाभार्थ्यांना ही सूचना माहिती नसेल. परंतु आता तहसीलदाराकडून अशा प्रकारच्या सूचना किंवा आदेशपत्र येत आहे की त्यामध्ये म्हटलेलं आहे की आधार कार्ड अपडेट करावं. त्याचबरोबर आपल्याला नेमकं पुढे काय करावं लागणार आहे ते बघूया आपण. की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे फेब्रुवारी 2025 पासूनचे अर्थसहाय्य केवळ DBT पोर्टलवर ऑनबोर्ड आधार व्हॅलिडिटी झालेल्या लाभार्थ्यांनाच वितरित करण्यात येणार आहे.
DBT पोर्टलवर ऑनबोर्ड व्हॅलिडिटी नसणाऱ्या लाभार्थ्यांचे अनुदान फेब्रुवारीपासून बंद करण्यात येणार असल्याने लाभार्थ्यांनी आधार अद्ययावत करणे आवश्यक आहे. तर बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे मित्रांनो की आपल्याला आता आपलं जे काही आधार कार्ड आहे तर ते अपडेट करणं गरजेचं आहे. अपडेट करून ते व्हॅलिडेट करणं गरजेचं आहे. तर व्हॅलिडेट करण्यासाठी ते काय करावं लागणार आहे, आपल्या बँक अकाउंटला लिंक करावं लागेल, तरच आपल्याला या योजनेचा लाभ आपल्याला कंटिन्यू मिळू शकणार आहे, अन्यथा फेब्रुवारी पासून हा लाभ बंद होणार आहे. तर असं या परिपत्रकात म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, धुळे शहरातील ज्या लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र माहे एप्रिल 24 ते डिसेंबर 24 या कालावधीत सादर केलेले नाही, अशा लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र, आधार व बँक पासबुकच्या छायांकित प्रतीसह जमा करावे. तसेच ज्या लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र जमा केले आहे परंतु आधार व्हॅलिडिटी झालेली नाही, अशा लाभार्थ्यांनी आधार अद्ययावत करून मोबाईल नंबर, पूर्ण जन्म तारखेसह व बँक पासबुक छायांकित प्रत तहसीलदार संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्र धुळे शहर यांचे कार्यालयात जमा करावे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या लाभार्थ्यांचं आधार अपडेट झालेलं आहे तर त्यांनी काय करायचं आहे की आपले आधार कार्ड अपडेट करायचे आहे. अपडेट केल्यानंतर त्याची एक झेरॉक्स, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर जन्मतारखेसह बँक पासबुक याच्या सगळ्याच्या झेरॉक्स कॉपी आपल्या तालुक्याचे जे काही तहसीलदार आहे तर त्या तहसीलदारांकडे म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा काम पाहणारे जे काही अधिकारी आहेत तर त्यांच्याकडे तात्काळ जमा करण्यासंदर्भातील हे आदेश देण्यात आलेले आहे. त्यानंतर खाली येऊया मित्रांनो, आपण या बातमीमध्ये पुढे अतिशय महत्त्वाचं गोष्टी सांगितलेल्या आहे. तर बघा, या ठिकाणी लाभार्थ्यांची यादी कार्यालयाच्या बाहेर लावण्यात आलेली आहे. यादीत नाव असणाऱ्या लाभार्थ्यांनी आधार अद्ययावत करून बँक पासबुकाच्या पहिल्या पानाच्या छायांकित प्रतीसह 16 जानेवारीपर्यंत तहसीलदार संगायो नगरपालिका क्षेत्र धुळे शहर यांचे कार्यालयात जमा करावी, असे आवाहन हंसराज पाटील तहसीलदार संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्र धुळे शहर यांनी केली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी धुळे जिल्ह्यामधील ही बातमी आहे आणि या तालुक्यामध्ये तर मित्रांनो या ठिकाणी लाभार्थ्यांची जी काही लिस्ट आहे तर ती तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही ते नाव चेक करा.
त्यानुसार आपलं जे काही आधार कार्ड आहे ते अद्ययावत करा. त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स असेल, त्यानंतर मोबाईल नंबर आणि पूर्ण जन्मतारखेसह बँक पासबुकची झेरॉक्स, हे सगळे डॉक्युमेंट आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहे. तर आता मित्रांनो होऊ शकते की आपल्यापर्यंत ही न्यूज आलेली नसेल, बातमी आलेली नसेल, त्यामुळे आपली अडचण होऊ शकते. त्या मित्रांनो संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ निराधार योजना असेल किंवा इतर निराधार योजनेतील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांची लिस्ट तहसील कार्यालयावर लागली आहे आणि ती लिस्ट यासाठी लागलेली आहे की त्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत डीबीटी केलेलं नाही, त्यामुळे त्यांनी तात्काळ डीबीटी करावं. म्हणजे या लिस्टमध्ये नाव आहे किंवा नाही ते एकदा चेक करून घ्यावं. त्यानंतर डीबीटी केलेलं नसेल तर लवकरात लवकर डीबीटी करावं, म्हणजे आधार मॅपिंग करावं आणि जे काही डॉक्युमेंट अगोदर सांगितलेले आहे तर ते सगळे डॉक्युमेंट तहसील कार्यालयामध्ये जमा करावे, तरच आपल्याला या योजनेचे पेन्शन कंटिन्यू मिळणार आहे. अन्यथा फेब्रुवारी पासून हे पेन्शन बंद होणार आहे. त्यामुळे तात्काळ आपले आधार कार्ड अपडेट करा, बँक अकाउंटला आधार नंबर लिंक करा आणि ते सगळे डॉक्युमेंट आपण लवकरात लवकर तहसील कार्यामध्ये जमा करा, तरच आपल्याला या योजनेचा कंटिन्यू लाभ मिळणार आहे, पेन्शन मिळणार आहे. अन्यथा फेब्रुवारी 25 पासून हे पेन्शन बंद होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आलेली होती, त्यामुळे अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.